Namaste, welcome to Doctor Aru's healthy lifestyle. आज मी बनवणार आहे डिनरसाठी एक स्पेशल सलाड बाउल आणि त्या सलाड बाउलला मी एक छान असा ट्विस्ट देणार आहे. त्याला रेग्युलर चाट जे खातो तशा पद्धतीने आपण हे सलाड बाउल तयार करणार आहोत. त्याच्यामुळे खूपच छान टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघायची, कारण अवघ्या पाच मिनिटात फक्त ही रेसिपी तयार होते. आज आपण बनवणार आहोत अंकुरित मूग आणि सलाड बाउल.
आणि
अंकुरित मूग आणि मटकी जे असतात हे फार पोषक असतात. अंकुरित असल्यामुळे त्याचे जे गुणधर्म आहेत ते द्विगुणित होतात. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो जेव्हा कडधान्य वापरताय तेव्हा अंकुरित कडधान्य वापरायला विसरू नका. आता आपण जे मूग आणि मटकी यूज करतोय हे मूग आणि आपल्या शरीरासाठी खूप महत्वाचे आहेत.
मटकी.
एस्पेशली जर तुम्ही व्हेजिटेरियन डाएट, शाकाहारी पद्धतीचा आहार घेत असाल तर तुमच्यासाठी मूग आणि मटकी कमालीचं काम करणार आहे, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात. हे प्रोटीन्स आपल्याला बॉडी बिल्डिंगसाठी, मसल डेव्हलपमेंटसाठी आणि अशक्तपणा येऊ न देण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर मूग आणि मटकी दोन्हीमध्ये मोठ्या प्रमाणात आयरन असल्यामुळे हे आपल्या बॉडीमध्ये एच बी म्हणजे हिमोग्लोबिन आणि लाल रक्तपेशींची संख्या जी आहे ती योग्य पातळीवर ठेवण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर मूग आणि मटकीमध्ये पोटॅशियम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हे आपलं ब्लड प्रेशर कंट्रोल करतं, ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतं आणि त्याचबरोबर आपली हार्ट हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतं. मूग आणि मटकीमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स, डायटरी फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे आपली गट हेल्थ इम्प्रूव्ह होते आणि गट हेल्थ इम्प्रूव्ह झाल्यावर साहजिकच आपली रोगप्रतिकारशक्ती इम्प्रूव्ह होणार आहे, आपल्या स्किनची टोन डेव्हलप होणार आहे, चांगली होणार आहे, त्याचबरोबर आपल्या हेअर्सचं टेक्स्चर इम्प्रूव्ह होणार आहे. हे सगळे फायदे तुम्हाला गट हेल्थ इम्प्रूव्ह झाल्यामुळे मिळतात. त्यामुळे आतापासून आपली गट हेल्थ कशी इम्प्रूव्ह होईल यावर तुम्ही नेहमी फोकस करा.
आता जाणूया दिवसभराच्या आहाराविषयी थोडंफार. सकाळचा आहार राजासारखा.
कारण दिवसभर आपल्याला बऱ्याच ऍक्टिव्हिटीज परफॉर्म करायच्या असतात, त्यासाठी आपल्याला लागते एनर्जी. ओके, त्याच्यामुळे सकाळचा आहार जो आहे तो तुमचा छान असा मिश्र आहार असला पाहिजे, ज्याच्यामध्ये सलाड असावं, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स पण असावे, फायबर्स असावे, थोड्याफार प्रमाणात फॅट्स पण असावे, असा हा मिश्र आहार असावा. पण रात्रीचा आहार जो असतो तो रात्रीचा आहार तुम्ही शक्यतो हलका घेत जा, कारण रात्रीच्या वेळी आपल्या ऍक्टिव्हिटीज कमी असतात, आपला मेटाबॉलिक रेट स्लो झालेला असतो, आपली जी पाचन करणारी अग्नी आहे ती मंदावलेली असते, त्यामुळे रात्रीचा आहार हा नेहमीच हलका असावा. त्यामुळे शक्यतो रात्रीच्या आहारात तुम्ही स्मूदी घेत जा किंवा ओटमील्स घेत जा किंवा सलाड आणि सूप असे पदार्थ घेत जा. आता ऋतूनुसार तुम्ही तुमचे चॉईसेस हे बदलू शकताय. ओके, तर आज मी बनवणार आहे मूग आणि मटकीचं सलाड आणि त्याला आपण देणार आहोत चाटचं ट्विस्ट. त्याच्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये बरं का. चला तर मग सुरुवात करूया.
मोड आलेल्या मूग आणि मटकीचं सलाड बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे पुढील प्रमाणे आहे. एक बाउल घेतलेले आहेत आपण मोड आलेले मूग आणि मटकी, ज्याला आपण पार्शली बॉईल करून घेतलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा, टमाटा, अर्ध बीट, सोबत घेतलेलं आहे घट्ट दही हंकड, ज्याला आपण रात्रभर सुती कपड्यात बांधून ठेवलेलं. सोबत घेऊया बारीक चिरलेली काकडी आणि बारीक चिरलेलं गाजर. आणि चाट बनवण्यासाठी जे चिंचेचा कोळ लागतो त्यासाठी मी इथे घेतलेली आहे चिंच आणि सोबतच खजूर. त्यासाठी मी दोन चिंचा आणि चार ते पाच खजूर जे आहेत त्यांना बिया काढून भिजत ठेवलेलं आहे साधारण दोन तासासाठी. याला आपण आता मिक्सी जारमध्ये ॲड करूया आणि याची छान अशी चटणी तयार करून घेऊया. यासोबतच आपल्याला लागणार आहे काळी मिरी पूड, थोडंसं मीठ, धने जिरे पूड आणि थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर. इथे तयार आहे आपली खजूर आणि चिंचेची चटणी. चला तर आता सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करूया आणि तयार करून घेऊया छान असं मोड आलेल्या मूग आणि मटकीचं सलाड. ॲड करूया कांदा, टमाटा, बीट, काकडी आणि गाजर. हे सगळे जिन्नस ॲड करून झाल्यानंतर आपण यामध्ये आता ॲड करणार आहोत दही. दह्याला ॲड करण्यापूर्वी आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. तुम्ही विस्क केलात तरी सुद्धा चालेल, जेणेकरून हे घट्टसर दही सलाडमध्ये चांगलं मिक्स होईल. आता यामध्ये आपण ॲड करूया चिंच आणि खजुराची चटणी. या चटणीमुळे सलाडला छान अशी आंबटगोड चव येते. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे या चटणीला ॲड करू शकताय. आता ॲड करूया साधारण अर्धा चमचा मीठ चवीप्रमाणे. त्यानंतर सगळे मसाले आपण यामध्ये ॲड करूया. एक चमचा छोटा चमचा धनेपूड, पाव चमचा काळी मिरी पूड आणि पाव चमचा जिरेपूड आणि सोबत ॲड करूया थोडंसं लाल तिखट. सगळे जिन्नस ॲड करून झालेले आहेत. आता छानपैकी सलाडला एक मिक्स देऊया आणि मग यामध्ये आपण ॲड करूया फ्रेशली चॉप्ड कोथिंबीर, जी ह्या सलाडला अजून छान टेस्ट देईल. पुन्हा एकदा मिक्स करून घ्या आणि मग छान असं सलाड सर्व करा. तुमचे सलाड छान प्रेझेंटेबल असतील तर ते खायला अजून जास्त मजा येते. सलाड बाउल तयार आहेत. आता याला मी गार्निश करते दही आणि उरलेल्या चिंच आणि खजुराच्या चटणीने. मस्त असं सलाड आता एन्जॉय करूया, जे तुम्हाला पोट भरायला सुद्धा मदत करेल, सोबतच तुमचं वजन कमी करेल, ब्लड शुगर कंट्रोल करेल आणि ब्लड कोलेस्ट्रॉल कमी ठेवायला सुद्धा मदत करेल. तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून पहा हे छान असं मोड आलेल्या मूग आणि मटकीचं सलाड आणि याला छान प्रेझेंटेबल सर्व करा, जेणेकरून खाणाऱ्यांना सुद्धा मजा येईल आणि इंटरेस्ट येईल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याला मी एन्जॉय करणार आहे एक ॲपल सोबत. छान दिसतंय की नाही आपलं सलाड बाउल. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.